नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
पारनेर तालुक्यातील देसवडे गावात गेल्या आठ वर्षांत जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वैकुंठगमन सोहळ्यानिमित्त श्री शंकरस्वामी अखंड हरिनाम सप्ताह आणि भव्य संगीत गाथा पारायण सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडत आहे. दहा फेब्रुवारी रोजी या सोहळ्याची सांगता होणार आहे. जवळपास चौदा दिवस हा सोहळा चालणार आहे. विशेषतः सप्ताहामध्ये येणाऱ्या हजारो भाविकांसाठी मोठ्या प्रमाणात अन्नदान करण्यात येत आहे. त्यासाठी सप्ताह कमिटीच्या वतीनं खास भोजन व्यवस्था केली आहे. भोजनाच्या ठिकाणी देखील भाविक तनमनधनानं सेवा करत आहेत. सप्ताहामध्ये पहिल्या दिवसापासून भोजन तयार करण्याची जबाबदारी कोंडीभाऊ वाडेकर आणि सोन्याबापू गायकवाड या दोन आचार्यांवर आहे. दररोज अत्यंत मेहनत करून हे दोन आचारी विविध प्रकारचे भोजन तयार करतायत. तसेच सप्ताहामध्ये दररोज येणाऱ्या हजारो भाविकांची उपस्थिती बघता भोजन कमी पडणार नाही याची काळजी देखील ज्या त्या दिवशीचे पहारेकरी घेत असतात. नेमकं भोजन व्यवस्थेचं कसं नियोजन सुरू आहे याबाबतचा थेट आढावा घेतलाय D S news twenty फोरने. तसेच भोजन बनवणारे आचारी यांच्याशी संवाद साधून माहिती जाणून घेतली आहे. बघूयात.
तुम्हाला
हा, आमच्या पण आनंद वाटतो सप्त्यामध्ये स्वयंपाक करायला.
दररोज अ, काय कशी तयारी करता तुम्ही?
सकाळच्या बारी आल्यावर नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळी दोन तीन हजार माणसाचं परत जेवण बनवतो.
थकून जात नाही का तुम्ही असं?
आता थकले बी तर ती करावंच लागतं ना, आनंदाचाच दिवस असतो ना.
कारण जवळपास दोन तीन तास तुम्हाला भोजनाची व्यवस्था करावी लागत असेल
नाही, जवळजवळ सात आठ तास रोज.
दररोज. आता पूर्ण चौदा दिवस तुम्ही इथंच थांबणार आहे का?
हा, चौदा दिवस आम्ही.
घरी वगैरे जाता का तुम्ही?
हा, जेवण झाल्यावर घरी जातो.
कोणतं गाव आहे तुमचं?
शिंदोडी.
म्हणजे दररोज तुम्ही येऊन जाऊन करता?
हा, येऊन जाऊन करतो.
अजून काय काय करता इथे काम?
आता इथलं भाजीपाला कटिंग करणे किंवा स्वयंपाक बनवणे, वेळेत जेवायला देणे.
तुम्ही कधीपासून करता हे आचारी काम?
मला पंचेचाळीस वर्ष झाली याच्यात.
पंचेचाळीस वर्ष.
पंचेचाळीस वर्ष
आणि या सप्ताहात सव सप्ताहात भ- आचारी म्हणून काम कधीपासून करता?
आचारी काम करताना पंचेचाळीस वर्ष झाली.
आणि म्हणजे आणि दे- देवस्थानच्या ठिकाणी असं
हा, देवस्थानच्या ठिकाणी ठिकठिकाणी पळसपूर, इथं पोखरी, कन्यार, वारणवाडी ही कायमचे सप्ते असतात. मांडवा.
काय वाटतं तुम्हाला हे काम करताना एक आनंद वाटतो का काय?
आनंदच आहे, सप्त्याचा एक आनंदच असतो. वेगळे वेगळे बाबा येतात, कीर्तन ऐकायला भेटतं.
आणि भजन कीर्तन हे थोडंफार स्वयंपाक करताना काय ना, पण थोडं कानावर येतं आपल्या.
पण इकडं भोजन सुरू असताना तिकडे कीर्तनाचं कीर्तन तिकडे चालू असतं, म्हणजे तुम्ही तिकडल्या कीर्तनाचा आवाज तुमच्या कानावर ऐकवतो, त्या त्याचाच तुम्हाला आनंद आहे.
हा, ती तोपर्यंत निम तोपर्यंत आम्ही बरंचसं आवरून थोडंफार कीर्तन बी ऐकायला जातो.
मग त्यामुळे तुम्हाला थकवा वगैरे काही वाटत नाही.
काय नाही.
सकाळी ना उठलं का नाश्ता, परत सा दुपारच्या नेऱ्यांचं आमटी भाकर आणि नंतर संध्याकाळचं भोजनाचा कार्यक्रम. जवळजवळ म्हणजे अडीच तीन क्विंटल अन्न शिजावं लागत दर दिवस.
दररोज काय काय मेनू असतो?
समजा कधी शे गुळ शिरा असतो, कधी साखर शिरा असतो, कधी बुंदी असती, कधी गुलाबजाम पण असतात. असं नाही नाही, अन्न कमी नाही पडून देत आम्ही.
अन्न वगैरे असं कमी पडत नाही का असं भाविकांना? तुम्ही असं अंदाजे का लोक भाविकांच्या संख्येवर करता का काही असं काही?
नाही नाही, संख्येवर करतो असं बुवा. रोजचं आहे ना तीन चार हजार समाज जमतो आमचा
म्हणजे दररोज इथे सप्त्याला दररोज काय काय मेनू असतं अजून नवीन नवीन?
सप्ताहासाठी. हां, मग असं दर दर दिवस सकाळी नाश्ता असतो, मग पोहे असतात, कधी पावभाजी असती, कधी मिसळ पाव असतो, कधी पोहे असतात आणि त्याच्यानंतर दुपारची आमटी भाकर, कधी पिठलं भाकर असती.
हम्म. हम्म. बर. तुमच्या सोबतीला कोण कोण असतं स- साथीला?
आम्ही पाच सहा कारागिरी.
मग त्यांना असं काही काम वाटून वगैरे दिलेलं आहे का?
हा, नाही नाही, ज्याचे ते काम करतो बुवा, असं सगळं ज्याची आमची टीमच असते बुवा आमची.
तुम्हाला असं हे सगळं हँडल होतं का सगळ्या गोष्टी?
हा, सगळं हँडल करतो आम्ही.
म्हणजे पूर्ण चौदा दिवस तुम्ही स्वयंपाकाची जबाबदारी तुम्ही घेतलेली आहे.
हो, पूर्ण चौदा दिवस आम्ही. हा.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.